चोरीच्या गुन्ह्यातील आरोपींना नांदेड जिल्ह्यातून अटक. ॲल्युमिनियम चोरीचे तीन गुन्हे उघड, 6 लाख 9 हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. याबाबत थोडक्यात हकीकत अशी की, पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांच्या आदेशान्वये अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा संजीवन मिरकेले यांच्या नेतृत्वात जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनला घडलेले मालाविषयक गुन्हे उघडकीस आणण्याकरता पोलीस अधिकारी व अंमलदार यांना सूचना व मार्गदर्शन करण्यात आले होते. पोलीस स्टेशनला दाखल असलेल्या चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याकरता स्थानिक गुन्हे शाखेचे प्रयत्न सुरू होते. त्या अनुषंगाने सदर पथक माहितीचे संकलन करत असताना, माहिती घेत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला माहिती मिळाली की, पोलीस ठाणे अहमदपूर, चाकूर व उदगीर ग्रामीण इथं घडलेल्या एमएसईबी लाईटची ॲल्युमिनियम वायर चोरीच्या गुन्ह्यातील गुन्हेगार हे नांदेड जिल्ह्यातील असून त्यांनी त्यांच्या इतर साथीदारांसह सदर गुन्हे केले आहेत. अशी खात्रीशीर बातमी मिळाल्यानं दिनांक 8 मार्च 2025 रोजी 11 वाजेच्या सुमारास सदर पथक तात्काळ नांदेड जिल्ह्यातील मालटेकडी, तालुका नांदेड परिसरामध्ये पोहोचून खालील नमूद दोन आरोपींना त्यांच्या राहत्या ठिकाणाहून ताब्यात घेण्यात आले. त्याला विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यानं त्याचं नाव संदीप लक्ष्मण गायकवाड, वयवर्ष 25, राहणार पुणेगाव, तालुका जिल्हा नांदेड, शेषराव शामराव वाघमारे, वयवर्ष 26, राहणार पांगरी तामसा, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड, सध्या राहणार पुणेगाव, तालुका जिल्हा नांदेड असं असल्याचं सांगितले. तसेच त्यांच्याकडे गुन्ह्याच्या संदर्भाने विचारपूस केली असता त्यांनी सांगितले की, काही महिन्यांपूर्वी लातूर जिल्ह्यातील विविध ठिकाणी त्यांच्या इतर साथीदार नामे सचिन आनंदराव कांबळे, राहणार माळटेकडी, तालुका नांदेड, सध्या राहणार पंचशील नगर, पूर्णा, जिल्हा परभणी, फरार. बादल अशोक गायकवाड, राहणार रमाबाई आंबेडकर चौक, अंबड, जिल्हा जालना, फरार. आदिनाथ मनोहर मोरे, राहणार सुमठाणा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली, फरार. यांनी मिळून एमएसईबी लाईटची ॲल्युमिनियम वायर चोरीचे गुन्हे केल्याचे सांगितले. तसेच चोरी केलेल्या गुन्ह्यातील लपवून ठेवलेले कट केलेले ॲल्युमिनियम वायर काढून दिले. त्याची पाहणी केली असता सदरचे वायर पोलीस ठाणे अहमदपूर, चाकूर व उदगीर ग्रामीण हद्दीतून चोरलेले असल्याचं निष्पन्न झाले असून सदर पोलीस स्टेशनला ॲल्युमिनियम चोरीचे गुन्हे दाखल आहेत. अनुक्रमांक 1 ते 2 आरोपींना त्यांनी चोरी केलेल्या 2,84,758 रुपयांच्या ॲल्युमिनियमचा वायरचा मुद्देमाल व गुन्ह्यात वापरलेले पिकअप वाहन असं एकूण 6,09,758 रुपयांच्या मुद्देमालासह ताब्यात घेण्यात आलंय. आरोपी अनुक्रमांक 3 ते 5 हे फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. ताब्यातील आरोपींना पुढील कार्यवाहीस्तव पोलीस ठाणे अहमदपूरच्या ताब्यात देण्यात आले असून संबंधित पोलीस ठाण्याचे पोलीस पुढील तपास करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.